आज काय चाललंय?
आज हो मस्तपैकी थापी वड्या केल्यात. थापी वड्या करल्या त्या आणि हो थापून ठेवल्या त्या. आणि आता ही छानपैकी चाकूनी कापायच्या आणि इकडं कारलं चिरती या का तर बापूंनी सांगितलंय, मी कारलं आणलंय काल, मला कारलं खायचंय चकल्या मिठाच्या तळून.
ज्याची त्याची आवड.
जे त्याच्या आवडीचं असतं. तर म्हणलं बरं आहे, दोन कारली चिरावती आणि दोन सकाळ चिरावती. <laughs> सगळे एकदम चार केल्यावरती मग सगळी खात नाहीत कारलं.
हे तास परात येते काही नाही, टोपल्यात ते काही.
आ?
भाकरी चालल्या तिथे.
आजी करती भाकरी, तर आपलं कालवण होते पटापटा.
झाले माझ्या भाकरी.
आजीच्या भाकरी झाल्या, माझं चाललंय कालवण. कालवण करून.
एक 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 कुण्या काय कुण्या काय. उरकलं म्हणजे मग उरकतं, नाहीतर मासेमारीत बसल्यावर मग काहीच उरकत नाही. आणि एका माणसाने कुठवर करायचं.
मग
आज उशीर झालाय, अंधार पडलाय बाहेर.
आज उशीर झाला, मग झालं काम चाललंय यार. काम सोडून
मी रानातच होती दिवस मावळस.
कामाचं काय सांगतो कौतिक आपल्या.
मग त्याच्यामुळे उशीर झाला, नाही तर मग मी 2 दिवस 5लाच स्वयंपाकाला लागायची. किती वाजता तर पण झोपायचो खाऊन पिऊन.
मग काय, आपल्याला आपले गुरं कोंबड्या कुत्री आहे ती पण बघावं लागते. ती नुसता उठला की स्वयंपाकच आहे का बाबा, की नुसता उठायचं आणि स्वयंपाकच करून खायचा. बाकीची पण कामं बघावं लागते ती. परत तुम्ही म्हणता सारखी काम काम सांगते, ही जर कौतिक होतं या. बाकीची काय कामं करते ती काय नाही.
नाही हाय ती सांगावं लागतंय की.
तसं काय नाही बरं का हो, नाही तर तू म्हणता हो तू म्हणतीस कामाच्या पुढची माहिती आम्हाला.
हाय ती मांडावं लागतंय ना बाजारात विकायला. काय करायचं,
काय करायचं,
जसं आहे तसं. त्यात काय चूक आहे का आपली?
नाही ना. डबल डबल
कोणी कामाच्या पुढची म्हणू, कोणी नाही बघ कामाच्या पुढची नसू म्हणू, कुणी काय म्हणू, पण तिथं काही इलाज नसतो.
काय होय, करावंच लागतं काय झालं तरी.
कसं असतं शेतकऱ्याचं लय हाल येतं, सगळंच बघावं लागतं. गुरं येतं, कोंबड्या येतं, कुत्र्यांना 4 भाकरी लागत्यात. त्या 4 भाकरी तर तुम्हाला 4 दिवस सरायच्या नाही त्या कुत्र्यांच्या 2-2 भाकरीची एक एक भाकर.
असू दे आता, पाळीव प्राणी पण लागतात बाई सगळी.
काय करायचं
आणि पाळीव प्राणी पण पाळल्याशिवाय घराला शोभा नसती. खरं सांगायचं म्हणलं म्हणजे शेतकरी माणूस म्हणलं ना तर त्याला जोडगान हे सगळं लागतं.
त्या शेतकऱ्याच्या जीवावर 4 कोंबड्या, 4 कुत्री, 4 जनावर, परत ना चिमण्या पाखरं, परत ना लई कोंबड्यांना टाकली ज्वारी की ती चिमण्या पाखरं ती सगळी खाऊन घेते ती.
अहो खाऊन दे की मग.
असून द्या. हा
सगळ्यांना सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळं असतं.
आणि मग कसं असतं आम्ही
कुठं कुत्रे हो का? हिथं एक झोपलंय हो का, हिथं एक झोपलंय. आणि तिकडून कोण आलं?
कोण आलं?
मावशी आली या.
मावशी आली होय.
मावशी बाय आल्या का?
असून द्या.
असलं बेसन केलंय.
थाप्या वड्या नाही जा की.
आम्ही वड्या केल्यात थापीव काल.
बाय सगळ्यांना, गुड
बाय
पटकन
नाईट.
सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. छान चाललाय स्वयंपाक, मस्तपैकी बेत केलाय आज छान छान.
मी वरण केलं.
आणि तुम्हाला कसं वाटलं सांगा सगळ्यांनी.
हा.
आणि हे जी तर रेसिपी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. ह्याची रेसिपी काय दाखवलं नाही, काय झालं, चूल पेटवली आणि लाईटच गेली.
कोणाच भांड हे?
माझं.
अण्णा.
अण्णा जेवाय बसलाय, त्याच्यामुळे सगळा घोळच झाला. तर असो, बाय सगळ्यांना. काल.